नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना थंडीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि थंडीचा महिना सुरू आहे आणि खूप थंडी आहे सगळीकडंच. तर तसंच मला एका ताईने कमेंट केली की ताई तुम्ही शेतामध्ये जे जेवण दाखवता ते कसं बनवता ते पण दाखवत जा, आणि तुम्ही जे काळ्या मसाल्याचं वरण बनवता ना त्याची रेसिपी मला सांगा. तर बरेच दिवस झाले कमेंट येऊन, पण ना मोठे व्हिडिओ बनवायला अजिबात वेळच नव्हता, कारण शेतात भरपूर कामं चालू होती, त्यामुळे ना वेळच नाही भेटला. तर म्हटलं चला आज आपण रेसिपी बनवूया. मला वरण पण करायचं होतं, तर मला त्याच्यासोबत आपण रेसिपी पण शूट करूया. तर रेसिपी शूट करायची म्हणलं ना तर लाईट लागते, सगळं जिथली तिथं असतं लागतं, तर इतकी जिथले तिथं व्हायला ना खूप वेळ जातो रेसिपी करण्यासाठी. त्यामुळे इतक्या दिवस रेसिपी येत नव्हत्या, मोठे व्हिडिओ पण येत नव्हते. आता ना शेतातले कामं थोडेसे हलके आलेले आहेत, तर म्हटलं चला आपण मोठे व्हिडिओ सुरुवात करूया. तर आज सकाळी सकाळी सगळं काम वगैरे वरकून मी स्वयंपाकाला लागले होते. तर डाळ शिजून घेतली, वरण पाहू शकता उकळतं बाजूला, आणि पीठ मळून घेतलं. पीठ मळताना थोडं जोर लावून पीठ मळायचं, म्हणजे ना जी आपली चपाती असते ती खूप छान निघते, फुगते आणि एकदम नरम होते. तुम्ही चपाती बनवता तर ती कधी कधी कडक होते, जेव्हा आपण घाई गडबडीत पीठ मळतो ना तर त्यामुळेच ती कडक होते. चला तर मग मी तुम्हाला आता वरणाची रेसिपी सांगते. तर काहीच नाही करीत मी जास्त, वरणामध्ये कोणते मसाले नाही घालत, खोबरं नाही, कांदा नाही, काहीच नाही, एकदम साधं सिंपल घालते. आणि आज काय झालं, लाईट नाही नव्हती, तर हीटर आमचं तापलंच नाही, तर आम्ही गॅसवरतीच पाणी तापवलं. तर तुम्ही म्हणता ताई चुलीवर तापा, पण चुलीवर नाही तापवलं, इकडच्या साईडला पाणी ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये मी वरण टाकते. तर काय करायचं, लसूण ना खलबत्त्यामध्ये मी ठेसून घेतला, लाईटच नाही त्यामुळे इथं पण बरोबर दिसत नाही. तर छान लसूण परतून झाला की यामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते मसाले घालू शकता. जर तुम्ही कांदा आणि टॅमॅटोची गिरवी घातली ना तरी पण खूप छान होतं हे वरण. चला आता जे जे मसाले घालते मी ते ते सांगते तुम्हाला. तर मी डाळीमध्ये पण हळद घातलेली आहे, डाळ आधीच शिजून घेतलेली आहे, पाहू शकता खाली दिसत असेल तुम्हाला. तर तुम्ही म्हणताल ताई वरण सांगितलं आणि डाळ नाही सांगितली, तर मी डाळ ना मुगाची टाकत असते आणि तुरीची डाळ आमच्या घरी अजिबात जमत नाही, कारण पित्त आहे सगळ्याला, तर तुरीची डाळ खातच नाही. आणि एका ताईने सांगितलं पण होतं, मला विचारलं होतं ताई पित्तावर औषध सांगा, तर नक्कीच सांगेल, कारण आमच्या घरी खूप पित्त आहे सगळ्यांना, तर औषध करावंच लागतं, ते पण सांगेल. आता मी मसाल्यामध्ये ना प्रवीण मसाला, मिरची मसाला आणि माझ्या घरचा जो काळा मसाला आहे तो पण घातला, धनिया पावडर घातली थोडीशी, आणि एकदम छान तर्री येण्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. हे पहा, असं थोडंसं पाणी घातलं ना, थोडं शिजून घेतलं की खूप छान मस्त अशी तरी येते. कधी कधी काय होतं, आपण काय करतो, मसाले टाकतो आणि परतून झाले मसाले लगेच जी डाळ असते किंवा मसाला असेल दुसऱ्या भाजीचा लगेच त्यामध्ये टाकून देतो. त्यामुळे जी तरी असते ती तरी येतच नाही. त्यामुळे थोडंसं असं पाणी टाकायचं कोणत्या पण मसाल्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ शिजून घेतलेली यामध्ये घातली मी. आणि ही मुगाची डाळ आहे, तुम्ही याऐवजी तुरीची डाळ किंवा मसूर डाळ, मिक्स डाळ कोणती पण घेऊ शकता. आता जितकं लागेल तितकं पाणी घालायचं आणि मस्त आपलं वरण छान रेडी होतं. आणि तुम्हाला मी जी डाळबट्टी बनवते ना त्याचं पण वरण नक्कीच शेअर करेल. आज साधं सिंपल केलेलं आहे मी. तर आता चवीनुसार मीठ घालते आणि दोन ते तीन मिनिट असं कमी आचेवर ठेवायचं, मग फुल आच करायची, म्हणजे ना छान तरी येते. तर आ तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आत्या पाणी घेत आहे इकडं, कारण पाणी सांगितलं तुम्हाला सकाळी सकाळी पाण्यासाठी लाईट गेलती, तर त्यांना मला आधी गॅस बंद करा नंतर पाणी घ्या, कारण खूप गरम होतं ना ते. आता पाहू शकता मस्तपैकी आपलं वरण छान रेडी झालेलं आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि आवडला असेल तर व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बेल